सलून सेवेत 20 तर ब्युटी पार्लरच्या सेवेत 30% वाढ. येत्या 1 जानेवारी 2025पासून सलूनच्या करात 20% तर ब्युटी पार्लरच्या दरात 30 टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य सलून ब्युटी पार्लर असोसिएशनने बुधवारी ठाण्यातील बैठकीत घेतला. ब्युटी पार्लरसाठी लागणारी उत्पादने आणि सलूनसाठी लागणारे साहित्य यात दरवर्षी भरमसाठ वाढ होत आहे. त्यामुळे व्यावसायिकांना भुर्दंड सहन करावा लागत आहे. म्हणूनच ठाण्यात बुधवारी पदाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन आपल्या निर्णयावर अंतिम शिक्कामोर्तब केले. या बैठकीला असोसिएशनचे महाराष्ट्र प्रभारी उदय टक्के, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रसाद चव्हाण, मुंबई अध्यक्ष तुषार चव्हाण, सरचिटणीस किसनराव कोऱ्हाळे, मुंबई उपाध्यक्ष संदीप बद्रिके, मुलुंड अध्यक्ष महानंद झेंडे आणि सचिव मंदार राऊत आदी उपस्थित होते.